नमस्कार फ्रेंड्स, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही अशा युनिक बिझनेस आयडियाज बघणार आहोत, 5 अशा की तुम्हाला तुमच्या खूप डे टू डे लाईफमधून तुम्ही स्टार्ट करू शकता. याला जास्त काही इन्व्हेस्टमेंटची गरज लागणार नाही. तर चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. जर व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, पहिले तर मी तुम्हाला बिझनेसबद्दल थोडंसं सांगेल की प्रत्येकाला वाटतं की आपण कुठला ना कुठला बिझनेस करावा आणि प्रत्येकाला बिझनेस करण्याची इच्छा पण असते, पण त्यांना वाटतं बिझनेस म्हणजे रिस्क. तर रिस्क ही थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्हाला घ्यावी लागते, पण बिझनेस करताना शक्यतो तुम्ही तुमची आवड आणि निवड व्यवस्थित ठेवली पाहिजे. म्हणजेच काय, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आवड आहे त्याची जर तुम्ही निवड जर केली तर तुम्हाला बिझनेसमध्ये खूपच बेनिफिट हा होणार असतो. आणि तुम्हाला चांगला इन्कम जर रेव्हेन्यू जनरेट करायचा असेल तर बिझनेसमधून खूप छान प्रकारामध्ये तुम्ही जनरेट करू शकता ॲज कम्पेअर टू जॉब. जॉबमध्ये कसं असतं, तुमची सॅलरी किंवा तुमचं कामाचा लोड, तुमचं कामाचे आवर्स हे दुसऱ्यांवर डिपेंडेंट असतात, पण बिझनेसमध्ये ते सर्व गोष्टी तुमच्या स्वतःवरती डिपेंड असतात की तुम्ही किती तास देता. तुम्हाला एखादी इमर्जन्सी आली तर तुम्ही तिथेच क्विट करू शकता किंवा थांबू शकता, थोडे दिवस ब्रेक घेऊ शकता, जसं तुम्हाला वाटतं तुम्ही करू शकता. आता यामध्ये मी यूट्यूब चॅनल वगैरे असे काही सजेशन तुम्हाला देणार नाहीये. जर तुम्हाला या आयडियांमधून यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं असेल तर तुम्ही स्टार्ट करू शकता. आणि तुम्हाला जर माझी कोणत्याही प्रकारची हेल्प हवी असेल तर मला मेल करा किंवा इंस्टाग्रामवरती DM करा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर नंबर 1 जे असणार आहे ते म्हणजे की कुकिंग आणि बेकिंगचे तुम्ही क्लासेस पण घेऊ शकता किंवा तुम्ही कुकिंग करून दुसऱ्यांना देऊ शकता. केटरिंग सर्व्हिस ज्याला म्हणतात, पार्टीमध्ये किंवा त्यांचे होम पार्टीज असतात, किटी पार्टी असतात, त्यामध्ये तुम्ही त्यांच्यासाठी फूड बनवून त्यांना देऊ शकतात. आणि त्याच्यात सोबतीचं ऑप्शन आहे ते म्हणजे बेकिंग. बेकिंगमध्ये तुम्ही केक बेक करू शकता, पेस्ट्री असतात, म्हणजे ह्या बेक करून त्यांना पार्सल करू शकता तुम्ही, किंवा मायमा ॲपद्वारे रजिस्ट्रेशन करून सुद्धा तुम्ही या गोष्टी करू शकता. हा बेस्ट ॲप आहे तुमच्या यूजसाठी, प्रमोशन नाही आहे, फ्रीमध्ये मी तुम्हाला सांगते की खरंच हा ॲप खूप चांगला आहे. पण यामध्ये थोडीशी काहीतरी इन्व्हेस्टमेंट लागते, कारण त्यांचं ॲप रजिस्टर केल्यानंतर काहीतरी अमाऊंट त्यांना रजिस्ट्रेशन फी म्हणून पे करावी लागते. पण सर्व काही सर्व्हिस त्यांची फक्त बनवायची काम आपलं असतं, पण डिलिव्हर करण्यापासून समोरच्या व्यक्तीला देण्यापर्यंतचं काम सर्व काम त्या ॲपमधून होत असतं. नंबर 2 जो असणार आहे तो म्हणजे जर बघा तुम्हाला लहान मुलांची खूप प्रचंड आवड असेल तर तुम्ही आणि तुमच्याकडे वेळ असेल तर बघा, आजकाल प्रत्येक लेडीजला असं वाटतं की आपण घराच्या बाहेर जावं आणि बाहेर पडून काहीतरी काम करावं. सगळ्यांनाच वर्क फ्रॉम होम मिळेल असं नाही. काही लोकांना, काही लेडीजला स्पेशली बाहेर पडूनच काम करावं लागतं. बाहेर पडल्याशिवाय त्यांना जॉब मिळणार नसतो, त्यांना पेमेंटही मिळणार नसतं, त्यामुळे त्यांना बाहेर पडावं लागतं.
तर अशा बाबतीमध्ये डे केअरचा ऑप्शन त्या लेडीज शोधत असतात, तर तुम्ही डे केअरचा सुद्धा बिझनेस करू शकता. यामध्ये तर काहीच इन्व्हेस्टमेंट असं नाही आहे. जसं तुमचं डे टू डे लाईफ असतं, त्या लाईफमध्ये फक्त एखाद्या कोणाच्या तरी मुलांना सांभाळणं, चांगली व्यवस्थितपणे काळजी घेणं हे डे केअरमध्ये येतं. आणि जर तुम्हाला या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल, लहान मुलांमध्ये मोस्टली म्हणजे आवड असेल लहान मुलांची, तर तुम्ही नक्कीच हा बिझनेस पण चालू करू शकता घर बसल्या, जेणेकरून तुमचा चांगला रेव्हेन्यू हा इथे तुमचा जनरेट होणार आहे. नंबर 3ला आहे तो म्हणजे व्हर्च्युअल असिस्टंट. हा थोडासा काहीतरी वेगळा प्रकार आहे. त्यातला पहिले मी तुम्हाला याचं एक्सप्लेनेशन देते की व्हर्च्युअल असिस्टंट म्हणजे काय. व्हर्च्युअल असिस्टंट हे काम करतं. आता सपोज माझा ऑनलाईन एखादा बिझनेस आहे किंवा कोणाचाही ऑनलाईन बिझनेस आहे, एकट्या व्यक्तीने तो हँडल होत नाही, बरोबर. घरचं काम सांभाळून, जर फिमेल असेल मोस्टली तर घरचं काम सांभाळून, घरच्या सर्व जबाबदारी सांभाळून एकटीने तो बिझनेस बघणं हे शक्य नसतं. तर अशा बाबतीमध्ये ती व्यक्ती कोणत्या तरी अशा व्यक्तीला शोधत असते, ती व्यक्तीसुद्धा त्यांच्या घरून आपल्यासाठी काम करत असते, त्याला म्हणतात व्हर्च्युअल असिस्टंट. म्हणजे सपोज फॉर एक्झाम्पल माझा कोणता तरी बिझनेस आहे आणि मला तो एक्सपांड केला आहे मी, मला कोणाची तरी गरज लागते, तर मी अशा व्यक्तींना बघेल की जे त्यांच्या घरून माझ्यासाठी काम करू शकतील. तर या केसमध्ये असं होतं की तुम्ही फक्त एका व्यक्तीसाठी काम न करता 2 ते 3 लेडीजसाठी स्पेशली वेगवेगळ्या वेळेस काम करू शकता. कामाचे तास ठरवून तुम्ही काम करू शकता. म्हणजे एकाच व्यक्तीवर तुम्हाला डिपेंड राहायची गरज नाही आणि खूप चांगला इन्कम या फील्डमध्ये तुम्ही जनरेट करू शकता. आता तिसरं आहे ते म्हणजे बॅग्स बनवणे. बॅग्समध्ये ऑप्शन असतात पेपर बॅग्स आणि क्लोथ बॅग्स असतात. पेपर बॅग तुम्ही हे जे वडापाव, समोसा किंवा कचोरीवाले असतात त्यांना तुम्ही सेल करू शकता पेपर बॅग्स. तुमचे बॅगची क्वालिटी कशी आहे त्यावरून तुमचं सेल किती होणार हे पण गरजेचं आहे. पण या कंडिशनमध्ये तुम्हाला थोडीशी इन्व्हेस्टमेंटची गरजही लागणार आहे. आणि क्लोथ्सच्या ज्या बॅग्स असतात त्या तुम्ही म्हणजे नवीन जे तुमचं साडीचं वगैरे क्लोथिंगचं जे हे असतं, शॉप ओपन झालेलं असतं, त्यांना तुम्ही सेल करू शकता. ठीक आहे, यासाठी तुम्हाला थोडंसं मार्केटिंग करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर ऑनलाईन मार्केटिंग करता येत असेल तर ऑनलाईन करू शकता, ऑफलाईन असेल तर ऑफलाईन काहीतरी ग्राफिक्स वेगळ्या प्रकारचे म्हणजे पॅम्पलेट वगैरे बनवा, डिस्ट्रीब्यूट करा. म्हणजेच तुमचं जे मार्केटिंग असेल ते मार्केटिंग होणार आणि तुमचा बिझनेस हा खूप चांगला ग्रो होणार. ठीक आहे, आता लास्ट नंबरचा ऑप्शन आहे तो म्हणजे फिफ्थ, तो म्हणजे आहे गार्डनिंग. बघा आता प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक व्यक्तीला आवड असते गार्डनिंगची. आजकाल झाडांचं प्रमाण हे खूप कमी होत चाललेलं आहे, सर्वांनाच माहिती आहे. ठीक आहे, वेगळं काही सांगायची गरज नाही. पण तरी पण काही जणांना वाटतं की आमच्या घरामध्ये आता मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये म्हणजे ज्या सिटी आहेत त्याच्यामध्ये त्यांना झाडं लावण्यासाठी जागा नसते, बट जेवढी पण त्यांना बाल्कनी मिळालेली असते फ्लॅट्समध्ये त्याचं ते व्यवस्थित प्रकारे युटिलायझेशन करतात आणि त्यांच्या गार्डनिंगची हौस पूर्ण करतात. पण अशा वेळेस गार्डनिंग करताना असं काय होतं, मला पण हा अनुभव आलेला आहे, ज्यावेळेस आपण गार्डनिंगचा विचार करतो त्यावेळेस आपल्या म्हणजे 2 ते 3 झाडं जरी असेल तरी गार्डनिंग त्याला बोललं जातं. आणि त्यावेळेस असं होतं की खूप म्हणजे माती मिळत नाही, चांगले प्लांट्स मिळत नाही, फ्लॉवर्सचे प्लांट्स मिळत नाहीत. तर अशा वेळेस तुम्ही जर हा बिझनेस स्टार्ट केला, तुम्ही जर डायरेक्टली कोणत्या तरी म्हणजे होलसेलवाल्याकडून सगळं काही वस्तू खरेदी करून जर अशा व्यक्तींना विकलं ज्यांना गार्डनिंगची आवड आहे, ऑनलाईन विकू शकता किंवा ऑफलाईन पण विकू शकता, तर तुमचा बिझनेस हा चांगल्या प्रकारात ग्रो होणार. आणि हे जेवढे पण मी पॉईंट्स तुम्हाला सांगितले हे एकदम कमीत कमी मिनिमम इन्व्हेस्टमेंटमध्ये आहे, यामध्ये इन्व्हेस्टमेंट मी कमी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुमचे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि पुढचा कोणता व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. Bye, thanks for watching.